आज मी कुठे जात नाहीये. आज मी थांबायला चाललेय. पायांनी नाही, मनाने. काही अंतर चालून पूर्ण होत नाहीत. ती अंतर श्वास घेऊन, शांत राहून पार करावी लागतात. आणि कदाचित निसर्गात येणं म्हणजे स्वतःकडे परत येणं. दापोलीवरून थोडं पुढे गेलं की आसूद बागेकडे जाणारी एक वाट दिसते. सुरुवातीला नारळ-पोपळीच्या बागेतून साध्या पायऱ्या खाली उतराव्या लागतात. सुमारे सत्तर पायऱ्या उतरून आपण जंगलात शिरतो. पुढे लोखंडी पूल ओलांडल्यानंतर सुमारे दोनशे सत्तर पायऱ्यांची चढण आहे. आजच्या काळात आपल्याला चालायची सवय कमी झाली आहे, त्यामुळे थोडा दम लागतो, मध्ये थांबावंसंही वाटतं. पण हे थांबे इथे चुकीचे नाहीत, ते गरजेचे आहेत. आणि मग समोर दिसतं keshvaraj mandir. जंगलाच्या मध्यात उभे असलेलं, पण जंगलावर राज्य न करणारे हे मंदिर. इथे असं वाटतं, देव दगडात नाही, तर झाडांच्या सावलीत, शांततेत आणि आपल्या श्वासात आहे. गोमुखातून येणारं थंड स्वच्छ पाणी प्राशन केल्यानंतर मन अक्षरशः शांत होतं. पायऱ्यांमुळे वाढलेली हृदयाची धडधड इथल्या नीरव शांततेत हळूहळू स्थिर होते. मी इथे एका खडकावर बसून काहीच करत नव्हते आणि तरीही खूप काही मिळत होतं. काही ठिकाणी आपल्याला काही देत नाहीत, ते आपल्याकडचं ओझं काढून घेतात. मी आहे आणि हे आहे विंग्स अँड वर्ड्स, जिथं चालणंही एक साधना ठरतं.